विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
रामकृष्ण हरी. जळो आसेचे ते जिणे टोकतसे दीनपणे. श्री तुकोबाराय म्हणतात, आशाबद्ध बहु असे निलाजरे, होय म्हणे धीरे फळ टोके. सज्जन हो, मानवी जीवनामध्ये करण्याची आणि मरण्याची वर्गवारी करता आली पाहिजे. जे काम प्रारब्धानं आपल्या हाती सोपवलंय ते पूर्ण करण्याची जिद्द हवी. पण विषयासक्त होत, आशाबद्धपणे निलाजरे होत जर आपण लंपट बनू लागलो तर समजावं त्यानं मरण्याची तयारी सुरू केली. मान इच्छी तो अपमान पावे, अमंगळ सवे अभाग्याची. सज्जन हो, काहीतरी मिळावं म्हणून दीनपणे टोकत बसण्यात काय अर्थ आहे? अरे आग लागो अशा जगण्याला जिथं मानाची अपेक्षा असताना अपमानच मिळत असेल. आशाबद्ध माणसं कुठंही जाऊ द्या, अपयश त्याची पाठ सोडत नाही. म्हणून सावधान. तुका म्हणे देवांतरे यामुळे, आशा मोहजाळे दुःख वाढे. जय शिवराय.